या सगळेजण जेवण करायला बघा. कोमलला आणली भाकर बांधून, काय काय आणलं बघा. तर आज आम्ही आज गाडीत जेवण करायला लागलेलो आहे. काय बघा तुम्ही खायला बघू शकता तुम्ही काय चालू आहे काय नाही. तर आई बडबड करायला लागली, ऐकत असेल. तर नमस्कार सगळ्याला. आता तुम्ही म्हणता तुम्ही इकडे कुकडं, तर आपण आले आपल्या ओमबाईच्या दुकानामध्ये, शंभूमध्ये. आणि दुकानात मी एकटीच आहे आणि ते आत्ताच बाहेर गेले दोघं जण, कारण की सुदर्शन काही कामानिमित्तानं आला नाही दुकानामध्ये. आणि आम्हाला जाणे आता गावालेच, म्हणजे आपल्या विजूभाऊच्या लग्नासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही ड्रेस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ओ ओ हा हा थांब. तर हे बघा, हा ड्रेस घेतला आपण विजूभाऊसाठी. जसं की आपल्या नवरदेवाला ड्रेस घेतात म्हणून. हो हो ते निघत नाही बेटा. तर ते आता बाहेर गेले, म्हणजे तिथंच असतो बाजूला सोनार गल्ली ना, तिथे गेले ते आपल्या विजूभाऊसाठी गणपती करायले, जसं नवरदेवला करतात तसं. तर ते येतील आता, तर आम्ही लगेच निघूया, कारण आता खूप टाईम झाला आम्हाला तिकडं जायचं आहे. तर ते आले की लगेच आम्ही निघूया. तर आपल्यासोबत कोण कोण आहे ते सुद्धा मग व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पुरा बघा. तर चला मग आता आता आम्ही निघतो इथून. ते आलेले आणि मग तिकडे आले की लगेच आम्ही जाऊ. ते आले बघू शकता तुम्ही दोघं जण. तर चला मग कसा आला होऊन दाखवत तुम्हाला मी. झाली तयारी?
हो.
चला लवकर मग. हे बघा असा आला बघ.
ते ते सांग कोणी कोणी केला
हे यांनीच करले, मी नाही केला. ते हे आईने करले, मी नाही केला.
सांग एक बार.
आईच्या घरून नवरदेवाले कोमल दाखवून तुम्ही काय आला गेला परिवार का तुमचं एकच नाही सगळं.
आम्ही काय केलं?
आई म्हणे ते आई म्हणे.
हा आई दाखवू नको कोमल. चांगलं आहे, मस्त आहे की.
हा.
तर चला मग आता लवकर तयारी करा, चला बरं.
चला झालं, आवरले आता.
बाई डोसा खाल्ला असतं का?
झाला का आवरलं तुमचं? ती मग निळी साई काढली.
कोणती ते
हा चला दादा दाखव ना कोमल.
ते ब्लाऊज आणला ना.
दादा पाणी
रिक्षा बोला नाही तर रिक्षा बोला.
हे हो
रामा एक रिक्षात बसत नाही.
दादा हे पाणी दादा दाखव ना माई. हे पाच हजार पन्नासचा बस बघा. हा जमलं की नवरदेवाला पाहिजे ना. हा हा ओम आहे ना.
तू घालती तुला ना
चला मग आता चला आई लवकर चहा चाल चाल बरं आई.
चहा कशाला करा जात, चला तिकडे.
खायला आणायचे ते सांगू तुला काही
बघा आणि कसं बांधून आणलेलं आहे.
चॉकलेट कुरकुरा फोन करू काय त्यांना?
काय डब्यामध्ये?
ह्याची चटणी ना आप्याची चटणी.
हा आई, दादा कुठे गेले?
हं. दादा बाहेर गेले.
सोनालचे पप्पा
बाहेर राव काही म्हणते बाहेर.
काय झालं?
आ, बाई काहीतरी खायला आणा, चहा नाही घेत.
जे भाग्यश्री आहे रे.
दादा सांगा.
ए कोमल, हे रोहिणी फोन आला बाई.
आलूवडा खाते का समोसा खाते?
बघा
फोन ठेवला इथंच. कोणाचा? त्यांची.
भूक लागली बाबूले.
हम्म.
चल जेवा मग. आणा काय आणा ना.
आणा ना, भजी बिजी आणा ना.
तर आम्ही असं कोणता तरी धाबा आहे, त्या धाब्यात थांबलेले आम्ही.
इथून नाही येते येतो. पोळी पोळी नाही आपको खाय मम्मी.
तर बघा रुदू सुद्धा आलेला आहे. काय झालं बाळा, काय झालं? पप्पाने बोर दिलं तुले?
चल
थांब पप्पा सांगते मी.
ते दादा आणायला.
दादा थांब दादा. ए, त्या
गाडी चालू व्हायच्या आधी खाऊन घ्या ना का पोरी. जर जर पोळी खाय ना,
ए आई बोलून बोलून त्यांना बोलून घ्या म्हणून.
पोळी घ्या ना हातावर. नाही इथं बस. नाही हे दादा आणून राहिलं. हे दादा हा चटणी पाहिजे बाई आम्हाला.
चटणी द्या. ये ना, ये ना, चला ना, ये चाल ये.
तू जायचं का?
ए राम, खाली घेऊन जा बरं.
रे काय आणलं बाहेर रे म्या.
काहीतरी आणलंय भाऊ ना.
कोण बापा काय गोळ आणतो रे, काय कॅडबरी आणतो रे बाळा? दे त्याच्या बायकोला.
दोन्ही बी जा.
तीन घेतली, तीन घेतली, तीन घेतली.
दोन्ही बी जा.
ए राहू दे, राहू दे, मारू बाबा. हं?
झगडा झगडी मत करो.
रामा, कोणती वस्तू आणायची ना सारख्या दोन आणल्या पाहिजे, सारख्या वेगळ्या वेगळ्या नाही आणल्या पाहिजे.
इकडे बस खाली, खाली बस.
फोडलं ते ते फोडा.
ये ना.
आपले जाईन आंबे चुप जाऊन बस.
ए भाऊ चमचा बस ना, बोर खाय ना. चम चमचा आणा ना.
बस झाले बा, बस झाले.
खात नाही काऊ?
घे ना बा. चला
गोड्या पाणी प्यात नाही का?
धरे भाऊ जरा. कस्तरी व्हायला का मॅडमले? हो कस्तरी व्हायला. हा कशी आई चालली आहे. रुद्र बघत असून खिडकीच्या बाहेर आहे. अहो तुला काही पाहिजे का विचारता रुदुले? रुदुले काही पाहिजे का विचारता? जमलं जमलं. तर सोनाचे पप्पा असले की मला काही टेन्शन राहत नाही, कारण की ते नेहमी घेत राहता ना म्हणून. तर कोमल ताई चालू आहे जेवण.
तर आदो
हा रोहिणी झालेली इकडे बघू शकता तुम्ही.
बाय बाय, मी चालले तू.
आपलं भाग्यश्रीचं रोहिणी तिकडे आहे, आई सुद्धा आहे. तर असं काही आहे चालू.
पप्पा नाही आले आपले पप्पा घरी, पप्पा
आई चाललं का?
तर चला मग आता. हा
गाडीत बसल्या बसल्या म्हणजे पप्पा कुठे पिले पप्पा?
पप्पाची याद आली परीले, पण पप्पा काही आले नाही, पप्पा घरी आहे.
पिले पप्पा कुठे? आपले पप्पा कुठे?
पप्पा यायचं होतं पण
बघा दुकानीत, दुकानीत.
हा चहा घ्यायचा ना.
हा ना, पप्पान कॉफी पाजली बाई आम्हाला.
हा
दुकानात गेला कॉफी पिली सगळ्यांना.
ए कोणाला चहा नाही.
जरा गाडी धक्कून जाईन अजून.
गाव गाड्या धर.
एक दोन करायचे का? आणा आणा.
कप्पा तर पहा मग.
तर चला मग आता आम्ही जातोय घरी,
नको
आपल्या विजूभाऊच्या घरी. तर तिकडेच व्हिडिओ येणार आहे.
पाणी वेगळंच लागलं.
आता कोणचं धाबं आहे मला काही माहीत नाही आहे, तिथं आम्ही थांबलेलो आहे. सोनाच पप्पा सुद्धा आले, बघू शकता.
चहा नाही, चहा नाही.
त्यांचं खाणं चालू आहे. तर चला मग. रुद्र झोपेल बघा, दादा सुद्धा आहे. तुम्हाला दादा दिसत नसतील, आज माझ्या व्हिडिओ दादा दिसलेले. पण बघा रामा
हा,
आई इकडे इकडे इकडे.
आपल्यासाठी सेपरेट बस एस टी आली का?
कोमल कुठे? कोमल
मौर आहे मौर.
सगळ्यांची आमची तुटा तुट व्हायले आणि आम्ही सगळ्यात मागे बसले, आम्हाला जागाच नाही बसायले. आणि आमच्या शेतावरती पाणी सुद्धा आहे देवाचं. पण काय करता आता, लग्न सराई तसंच असतं, देवाचं पाणी. पाऊस बघू शकता तुम्ही. आता आमची गाडी धकली. हो पण मग आता काय करता, तेही पाहिजे, पाणी पाहिजेच ना. आपण याला काही म्हणणार नाहीये. आणि थोडा चिलबी चिलबी आज, कारण की बस स्टँडची उभी गाडी म्हणून धकली आता आमची गाडी. आणि बसेल झोपेल मांडीवरती. आणि आभाळ सुद्धा खूप यायली इकडं. आम्हाला खूप लांबपर्यंत पाणी लागलेलं आहे. जालन्यात पाणी नव्हतं, पण खूपच लांबपर्यंत पाणी लागलं ना, सगळं वल्ल वल्ल व्हायले. तर जाऊस तर काय होतं काय सांगा, आपल्या विजूभाऊच्या लग्नात काय होतं काय सांगा, हाय की नाही? पाणी काय करतं काय सांगा आता.
पाण्याचा काय आला पाऊस परत आणखी.
बघू शकता
हा आबा किती गेला नाही दाखव जरा. बघा मित्रांनो, आता एवढा अंधार पडला बाहेर, आभाळ नाही आला आहे. दिवसा लाईट लागली गाडीमध्ये.
अंधार पडला ना म्हणून लाईट लागले.
हा, तुम्ही म्हणसान की आता संध्याकाळची वेळ झाली असेल, पण आता संध्याकाळची वेळ झाली नाही अजून.
तर पाणी किती पडलं इकडं. आपल्या इकडे एवढं पाणी नाहीये. एक दिवस पाणी पडलं आपल्याकडे फक्त, नाही तर पाणीच नाही आपल्या इकडे.
हो,
काय करता पाणी.
आणि तुम्हाला मी टाइम दाखवतो किती वाजले तर.
आणि पिकं बी चांगले इकडले, पहा मस्त पिकं झाले.
बघा, फक्त चार वाजले आता. चार वाजताच लाईट लागली गाडी. इकडे फुल पाण्याचा मोसम आहे. आणि आम्ही चालले आता लग्न आले. आता लग्नाची काय गाणं काय माहीत, आता पाऊस काय करते काय माहीत. आणि आम्ही सगळे शेवटी बसेल आहे. आम्हाला आता कशी तरी जागा भेटली, आठ लोक आम्ही उभेच होते.
इधर भी चलो का?
रुद्र पाहत रुद्र झपलेला आहे.
आता झोपेल आता आणि मस्त झोप यायला लागली.
जशी जशी गाडी आली तसं मस्त आरामान चालू आहे. तुला वाटतं झो- झोका चालू आहे.
झोका झालेला आहे, झोकाच आहे सगळ्या झोका टाकले बा.
<laughs> हा.
तर चला मग आता आम्ही जातो तिकडं आत्याच्या घरी आणि तिकडला तुमच्या येऊन पुढचा तुमचा. तर काही प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून विचारा. एखाद्या दिवशी तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन देईन. आता आम्ही चाललो तो ले उद्या जाणार आम्हाला पिंजरले कुपासाठी, तर तिकडला सुद्धा व्हिडिओ येईनच. आणि आता घरी जाता खेपे आपण आत्याशी भेटूया, कारण की माझी सासू सुद्धा तिथे जायले, अजून माझ्या घरचे सुद्धा येणार आहे, माझी नणंद सुद्धा येणार आहे. आणि हा उद्या नणंदच्या घरी सुद्धा जाणार आहे, मोठ्या नणंदच्या घरी, तिकडला सुद्धा व्हिडिओ येईनच. आणि नवीन कोणी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर पासून तर फॉलो सुद्धा करा, कारण की आपल्या तिकडे सपोर्टची गरज आहे. तर चला मग आता सगळ्यांना जय महाराष्ट्र.
एखादी.